नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलतोय एका अशा किल्ल्याबद्दल जो डोंगरावर नाही, जंगलात नाही, तर थेट समुद्राच्या पाण्यात उभा आहे. हो, आज आपण आलोय कोकणातल्या अजिंक्य जंजिरा किल्ल्यावर. हा तो किल्ला आहे ज्याला चारशे वर्षात कोणीही जिंकू शकला नाही. आणि हो, इथे येण्यासाठी बोट तिकीट एक सौ रुपये, किल्ल्यात प्रवेश तिकीट पस्तीस रुपये प्रति व्यक्ती. तर चला, आज या पाण्यात उभ्या असलेल्या किल्ल्याची संपूर्ण गोष्ट समजून घेऊया. मित्रांनो, आपण सध्या बोटीतून जंजिरा किल्ल्याकडे चाललोय. आजूबाजूला समुद्र, खाली पाणी आणि समोर हळूहळू दिसणारा हा भव्य किल्ला. इथे आल्यावर पहिल्याच क्षणी एकच प्रश्न पडतो, इतक्या पाण्यात हा किल्ला बांधलाच कसा असेल? आजही बोटीत बसून तोच थरार अनुभवायला मिळतो जो कधी काळी शत्रूंना वाटत असेल. चला, आता इतिहासात जाऊया. जंजिरा किल्ला बांधला गेला पंधराव्या शतकात. सुरुवातीला हा किल्ला स्थानिक कोळी राजानं बांधला होता आणि तो लाकडाचा होता. पण पुढे सिद्दी जमात आली आणि त्यांनी या किल्ल्याला दगडात रूपांतरित केलं. याच सिद्दी घराण्यामुळे हा किल्ला अजिंक्य बनला. मित्रांनो, जंजिरा किल्ला अजिंक्य का होता हे समजून घ्यायचं असेल तर त्याची रचना पाहावी लागते. किल्ल्याला एकोणावीस बुरुज, पाचशे पेक्षा जास्त तोफा, समुद्रातून थेट हल्ला अशक्य. मुख्य प्रवेशद्वार पाण्यात लपलेलं. शत्रू आला तर त्याला वाटायचं हा फक्त एक भिंत आहे, पण आत गेल्यावर तो अडकून पडायचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्याचे अनेक प्रयत्न केले, पण जंजिरा तो काही केल्या ताब्यात येत नव्हता. नंतर छत्रपती संभाजी महाराजांनी समुद्रातून हल्ला करण्याचा धाडसी प्रयत्न केला, पण तरीही हा किल्ला अजिंक्यच राहिला. आता आपण किल्ल्याच्या आत आलोय. मित्रांनो, इथे पाहायला मिळतात पाण्याच्या टाक्या, राजवाड्यांचे अवशेष, गुप्त मार्ग, तोफा आणि तटबंदी. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे या किल्ल्यात गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत. समुद्राच्या मधोमध असूनही इथे पिण्याचं पाणी कसं मिळत होतं हा आजही एक रहस्य आहे. जंजिरा किल्ल्याबद्दल अनेक दंतकथा आहेत. असं म्हणतात की या किल्ल्यात आजही काही गुप्त मार्ग आहेत जे समुद्राखालून जातात. रात्री काही लोकांना इथे विचित्र आवाज ऐकू आल्याचंही सांगितलं जातं. खरं खोटं माहीत नाही, पण या किल्ल्याचं गूढ आजही तसंच आहे. आज जंजिरा किल्ला फक्त एक पर्यटन स्थळ नाही, तो आहे मराठा इतिहासाची साक्ष, सिद्दी स्थापत्यकलेचं उदाहरण, समुद्रातील अभेद्य किल्ल्याचं प्रतीक. इथे येताना आपण इतिहासाला थेट हात लावतोय असं वाटतं. मित्रांनो, इथे येताना एक विनंती, किल्ल्यात कचरा टाकू नका, भिंती तोडू नका, नावे कोरू नका. हा किल्ला आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी जपणं आपली जबाबदारी आहे. जंजिरा किल्ला फक्त दगडांचा ढीग नाही, तो आहे धैर्य, रणनीती आणि इतिहासाचं प्रतीक. जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच इतिहासाच्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या प्रवासात.